नमस्कार, आता आपण पाहणार आहात तुमचा देवावर विश्वास आहे का? मग ही कथा नीट लक्षपूर्वक संपूर्ण ऐका. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट जरूर करा. चला तर पाहूया. जय श्री हरी. हरिओम मित्रांनो, ही कथा ऐकताच देवावर अतूट विश्वास निर्माण होईल. अज्ञानाची दलदल जितकी खोल होत जाते तितकेच आपले जीवन अंधकारात बुडू लागते. पण देवाचा मार्ग हा एखाद्या दिव्यासारखा आहे जो दाट काळोखालाही क्षणात प्रकाशात बदलून टाकतो. गरज आहे ती फक्त अशा एका हाताची जो प्रेमाने करुणेने आपल्याला पकडून त्या दलदलीतून बाहेर काढेल. नमस्कार मित्रांनो, आजची कथा अत्यंत ज्ञानवर्धक, उत्तम आणि जीवनाला दिशा देणारी आहे. म्हणून आपणास विनंती आहे की ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आज जो संदेश तुम्ही ऐकाल तो तुमच्या जीवनात नवी प्रेरणा, नवा प्रकाश आणि नवी समज निर्माण करेल. मित्रांनो, खूप काळापूर्वी जेव्हा पृथ्वीवर धर्माची ज्योत आपल्या पूर्ण तेजाने तळपत होती तेव्हा भगवान ऋषभदेव यांनी अवतार घेतला. त्यांचे हृदय करुणेने भरलेले होते आणि त्यांच्या जीवनाचा एकमेव उद्देश होता मानवतेला सन्मार्ग दाखवणे. त्यांना 100 पुत्र होते. त्यात सर्वात मोठा महाराज भरत होते, ज्यांच्या नावावरून या भूभागाला भारतवर्ष हे नाव पडले. त्यांचे इतर पुत्रही सामान्य नव्हते. 9 जण विविध खंडाचे राजे झाले, 9 महान योगेश्वर झाले आणि 81 जण तेजस्वी याज्ञिक ब्रह्मर्षी झाले. एके दिवशी भगवान ऋषभदेव यांनी संपूर्ण प्रजा आणि आपल्या पुत्रांना एकत्र केले. वातावरण शांत होते, चहूबाजूला दिव्यतेचा स्पर्श जाणवत होता. मग ते म्हणाले, पुत्रांनो, लक्षपूर्वक ऐका, हा उपदेश परम मंगलमयी आहे. त्यांनी प्रेमाने समजावून सांगितले की जसा एखादा माणूस खोल खड्ड्यात किंवा दलदलीत पडणार असेल तर डोळस आणि दयाळू माणूस त्याला नक्कीच वाचवेल. तो कधीही समोरच्या माणसाचा विनाश होऊ देणार नाही. त्याचप्रमाणे हे जग अविद्या म्हणजेच अज्ञानाचा खड्डा आहे. लोक यात अडकून पाप, दुःख आणि बंधनाकडे जात आहेत आणि त्यांना त्यांची जाणीव नाही. ऋषभदेव पुढे म्हणाले, पुत्रांनो, विचार करा, असा कोणता गुरु असेल जो आपल्या शिष्याला अज्ञानात पडू देईल? असा कोणता जवळचा माणूस असेल जो आपल्या प्रिय व्यक्तीला पाप आणि दुःखाच्या मार्गावर जाऊ देईल? तोच खरा गुरु आहे जो शिष्याला देवाच्या ज्ञानाने मृत्यूच्या भयापासून वाचवतो. तोच खरा नातेवाईक आहे जो आपल्या माणसाला प्रभुभक्तीमध्ये लावतो.
तोच खरा पिता, तीच खरी माता, तोच देव आणि तोच पती आहे जो आपल्या प्रियजनांना देवाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. जर कोणी हे करत नसेल तर तो खरा नाही, ते फक्त नावापुरते नाते आहे. मग भगवंतांनी शांत स्वरात सांगितले, पुत्रांनो, मी जो हा अवतार घेतला आहे तो सामान्य बुद्धीने समजण्यासारखा नाही. माझे हृदय शुद्ध सत्य आहे. मी सदैव परमधर्मात स्थित आहे. मी अधर्माला खूप मागे सारले आहे. म्हणूनच मला ऋषभ म्हणजे श्रेष्ठ आणि बलशाली म्हटले जाते. भगवान ऋषभदेवांनी आपल्या 100 पुत्रांकडे प्रेमाने पाहिले आणि म्हणाले, पुत्रांनो, तुम्ही केवळ माझे शरीरपुत्र नाहीत तर तुम्ही माझे अंश आहात आणि केवळ तुम्हीच नाही तर संपूर्ण मानवता माझ्या पुत्रासमान आहे. म्हणून सर्वांच्या कल्याणासाठी देवाकडे चालायला शिका. जे आपल्याला देवाशी जोडतात तेच आपले खरे आहेत आणि जे आपल्याला संसाराच्या दलदलीत सोडून देतात ते केवळ नावाचे आपले आहेत. ऋषभदेवांच्या या शब्दांनी प्रजेचे हृदय पवित्र झाले. प्रत्येकाला वाटले की जणू कोणीतरी अंधारात प्रकाश दाखवला आहे. जो कोणी हा उपदेश ऐकत होता त्याच्या मनात एक नवीन संकल्प जागत होता. मी सत्याचा अवलंब करेन, धर्माने वागेन आणि आपले जीवन देवाकडे वळवेन. सभेत बसलेले सर्व पुत्र लक्षपूर्वक भगवान ऋषभदेवांकडे पाहत होते. त्यांच्या दिव्य आवाजाने वातावरणात शांती आणि ज्ञानाचा प्रकाश पसरत होता. भगवंत म्हणाले, पुत्रांनो, तुम्ही माझ्या अंशातूनच प्रकट झाला आहात. ज्याप्रमाणे गीतेत भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सर्व जीव माझेच अंश आहेत, त्याचप्रमाणे मी देखील म्हणतो की तुम्ही सर्व माझेच आहात, माझ्या प्रकाशातून निर्माण झाले आहात. म्हणून आपल्या मनातून ईर्ष्या, द्वेष, मद आणि मत्सर काढून टाका, कारण हे चारही विकार माणसाला पाप आणि अधोगतीकडे घेऊन जातात. त्यांनी पुढे सांगितले, तुमच्यामध्ये सर्वात मोठे महाराज भरत आहेत. ते महान भक्त आहेत, महाभागवत आहेत. त्यांची सेवा करा, त्यांच्या आज्ञेत राहा, कारण तेच पुढे प्रजापालन करतील आणि तुम्हाला धर्माच्या मार्गावर चालायला शिकवतील. जे मोठे आहेत, श्रेष्ठ आहेत, त्यांची सेवा करण्यातच स्वतःची प्रगती आहे. यानंतर भगवंतांनी जीवाचे महत्त्व समजावून सांगताना म्हटले, पुत्रांनो, या जगात 84 लाख प्रकारच्या योनी आहेत. संसारात असंख्य जीव आहेत. प्रत्येकाची स्वतःची वैशिष्ट्ये आहेत आणि प्रत्येक जीव आपल्या स्तरावर पुढे जात असतो. पण या सर्वांमध्ये श्रेष्ठ कोण?
हे जाणून घेणे आवश्यक आहे. भगवंत हळूहळू समजावून सांगू लागले. सर्वात आधी वृक्ष श्रेष्ठ आहेत, कारण ते सर्वांना सावली देतात, फळं देतात, जीवन देतात, पण स्वतः कोणाकडून काहीही घेत नाही. वृक्षांपेक्षा पुढे चालणारे जीव श्रेष्ठ आहेत, कारण त्यांच्यात गती आणि जाणीव जास्त असते. या चालणाऱ्या जीवामध्ये कीटक, लहान जीव त्यापेक्षा श्रेष्ठ आहेत. त्यानंतर पशु श्रेष्ठ आहेत, कारण त्यांच्यात भावना ओळख आणि शिकण्याची शक्ती जास्त असते. भगवंत म्हणाले, पुत्रांनो, या सर्वांमध्ये सर्वात श्रेष्ठ मनुष्य आहे का? कारण मनुष्याकडे विवेक आहे, चांगले वाईट समजण्याची क्षमता आहे आणि देवाची भक्ती करण्याची संधी आहे. मनुष्याचा जन्म अत्यंत दुर्मिळ आहे, पण मनुष्य देखील शेवट नाही. मनुष्यापेक्षा श्रेष्ठ प्रथम गण आहेत, ज्यांच्याकडे शिवगणासारखी दिव्य शक्ती असते. त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ गंधर्व आहेत, जे संगीत आणि कलेत अद्वितीय आहेत. गंधर्वापेक्षा श्रेष्ठ सिद्ध आहेत, जे तप, योग आणि सिद्धीमध्ये पारंगत आहेत. सिद्धीपेक्षा श्रेष्ठ देवांचा वर्ग आहे. देवांपेक्षा श्रेष्ठ किन्नर आणि त्यांच्याही पेक्षा श्रेष्ठ असुर आहेत, कारण ते महान बलशाली असतात. मार्ग चुकला असला तर शक्ती महान असते. असुरांपेक्षा श्रेष्ठ आदित्य आणि इतर देव आहेत. या देवांपेक्षाही उंच पद इंद्रदेवाचे आहे, जे स्वर्गाचे राजा आहेत. इंद्रदेवापेक्षा श्रेष्ठ ब्रह्मदेव आहेत, ज्यांच्यापासून ही सृष्टी सुरू होते. ब्रह्मदेवापेक्षा पुढे दक्ष प्रजापती आहेत, जे सृष्टी विस्ताराचे मुख्य अधिष्ठाता आहेत. भगवंत थोडे थांबले आणि पुन्हा म्हणाले, आणि पुत्रांनो, या सर्वांमध्ये ब्रह्मदेवापेक्षा श्रेष्ठ भगवान शंकर आहेत. ते संन्यास, वैराग्य, तप, करुणा आणि महिम्याचे प्रतीक आहेत. त्यांचे स्थान हे अद्वितीय आहे. मग त्यांनी गंभीर आणि शांत स्वरात सांगितले, आणि भगवान शंकरापेक्षा श्रेष्ठ श्रीहरी विष्णू आहेत, जे संपूर्ण विष्णू लोकांचे स्वामी आहेत, ज्यांच्या कृपेने संसार चालतो आणि ज्यांच्या पूजेने मोक्ष मिळतो. सर्व पुत्र शांतपणे ऐकत होते. सर्वांना वाटले की आता हा क्रम संपला असेल, पण त्याच वेळी भगवान ऋषभदेवांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले, पुत्रांनो, या सर्वांच्या नंतर आणखी एक स्थान आहे, ज्याला मी देखील सर्वोच्च मानतो. ते आहे भगवत प्रेमी महात्म्यांचे स्थान. ते ब्रह्मर्षी, ते महापुरुष जे देवावर प्रेम करतात, ज्यांच्या हृदयात केवळ भक्ती वसते, जे अहंकार रहित आहेत आणि ज्यांचे जीवन केवळ सत्य, प्रेम आणि करुणेसाठी आहे, ते मलाही पूज्य आहेत. हो, मी स्वतः सांगतो की भगवत महात्मा माझ्यापेक्षाही श्रेष्ठ आहेत. भगवंताचे हे वचन ऐकून संपूर्ण सभेत एक दिव्य शांती पसरली. सर्व पुत्रांनी समजून घेतले की जीवनाचे खरे सौंदर्य पद, शक्ती किंवा जन्मात नाही, तर भक्ती आणि प्रेमात आहे. आणि हाच तो उपदेश होता जो केवळ मनुष्याला नाही तर संपूर्ण सृष्टीला दिशा देतो. भगवंत आपल्या भक्तांना समजावून सांगताना प्रेमाने म्हणाले, बघा, तिन्ही लोकात स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ ब्रह्मर्षी आणि खऱ्या वैष्णव संतांपेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही.
जेव्हा माझ्या या महापुरुष भक्तांसाठी प्रेमाने बनवलेले स्वादिष्ट भोजन अर्पण केले जाते तेव्हा मी अत्यंत प्रसन्न होतो. इतकी प्रसन्नता मला तर मोठ्या यज्ञातून आणि अग्निहोत्रातूनही मिळत नाही. कारण यज्ञात नियम असतात, पण संतांच्या मुखात घास घालणे हे प्रेमाचे काम आहे. भगवंताने हसून सर्वांना समजावून सांगितले, माझे अकिंचन भक्त, ज्यांच्या जीवनात माझ्याशिवाय दुसरे काहीही नाही, जे स्वर्गलोक, राज्य, वैभव, धन, पद यापैकी कशाचाही इच्छा धरत नाही, त्यांच्यापेक्षा मोठे तिन्ही लोकात कोणीही नाही. मग भगवंतांनी गोड वाणीत सांगितले, मी तर स्वर्गही देऊ शकतो, मोक्षही देऊ शकतो, पण माझे हे अकिंचन भक्त तर माझ्याकडे काहीही मागत नाहीत. ते म्हणतात, प्रभू, आम्हाला फक्त तुमची भक्ती हवी आहे, दुसरे काही नको. अशा भक्तांचे मी खूप लवकर ऐकतो आणि जे लोक या अकिंचन भक्तांची सेवा करतात त्यांचे कल्याणही मी लगेच करतो. भगवंतांनी समजावून सांगितले की अकिंचन म्हणजे गरीब किंवा फाटके कपडे घालणारा नव्हे. अकिंचन म्हणजे तो ज्याच्या हृदयात माझ्याशिवाय दुसरे कोणीही नाही, ज्याचा आधार, सहारा, प्रेम सर्व काही फक्त मीच आहे. भगवंत पुढे म्हणाले, माझी वेदरूपी पुरातन मूर्ती म्हणजेच धर्म आणि ज्ञानाचे स्वरूप ज्या संतांनी आपल्या आचरणाने धारण केले आहे, जे क्षमा, दया, सत्य, संयम, तपस्या आणि भक्तीमध्ये मग्न आहेत, त्या ब्रह्मर्षीपेक्षा श्रेष्ठ त्रिभुवनात कोणीही नाही. भक्ताला खायला घालणे, संतांची सेवा करणे आणि खऱ्या साधूंच्या चरणांचा सन्मान करणे मला सर्वात प्रिय आहे. भगवंत आपल्या भक्तांना करुणेने समजावून सांगत होते. लोक म्हणतात की अमरीश जे चक्रवर्ती सम्राट होते, एक महान राजा होते, पण खरी गोष्ट काय आहे? अकिंचन तोच आहे ज्याचा प्रभूशिवाय कोणीही नाही, ज्याच्या मनाचा सहारा, जीवनाचा आधार आणि हृदयाचा केंद्र फक्त भगवान आहे, तोच अकिंचन मानला जातो. भगवंत पुढे म्हणाले, माझ्यासाठी प्रत्येक प्राणी, प्रत्येक जीव, संपूर्ण चराचर जगत माझ्या स्वतःच्या अवयवासारखे आहे. म्हणून जर तुम्हाला मला प्रसन्न करायचे असेल तर सर्वांना माझे रूप मानून सेवा करा. हीच माझी खरी पूजा आहे. भगवंतांनी गंभीरपणे सांगितले, मी यज्ञ, तप, व्रत सर्व काही पाहतो, पण मन, वचन आणि कर्माने केलेली सेवा आणि भक्ती मला सर्वात लवकर प्रसन्न करते. मग भगवंतांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली, जो माणूस माझ्या भक्ताची सेवा करतो तो चराचर जगताची पूजा करतो, आणि जो मला प्रसन्न करू शकला नाही तो या महामायेतून स्वतःला कधीच सोडू शकणार नाही. मग त्याने कितीही साधना केली तरी भगवंतांनी स्पष्ट शब्दात सांगितले, ही माया, हा भ्रम, हा मोह खूप शक्तिशाली आहे.
याला माणूस एकटा पार करू शकत नाही. मी स्वतः सांगितले आहे की माझी ही मायाशक्ती पार करणे खूप कठीण आहे, पण जे मला शरण येतात त्यांना मी आपल्या मायेच्या पलीकडे घेऊन जातो. माझ्या चरणाशी या, फक्त माझे नाव घ्या, माझ्या आश्रयाला राहा, मी तुम्हाला सुरक्षित पलीकडे नेईन. भगवान ऋषभदेव आपल्या पुत्रांना मोठ्या प्रेमाने आणि गंभीरपणे समजावून सांगत होते. त्यांच्या आवाजात करुणा आणि पित्याचे प्रेम होते. पुत्रांनो, जर तुम्हाला खरोखर माझ्या शरणी यायचे असेल तर माझी एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका. भक्तांचा आदर करा, भक्तांचे पूजन करा, त्यांच्या संगतीत राहा आणि या संपूर्ण जगताला माझेच रूप समजा. जर तुम्ही असे केलेत तर मी अत्यंत प्रसन्न होईन आणि जेव्हा मी प्रसन्न होतो तेव्हा आपल्या भक्तांना या जन्ममरणाच्या फेऱ्यातून आणि पापमोहाच्या बेडीतून मुक्त करतो. मग भगवंतांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितले, पण जर मी प्रसन्न झालो नाही तर या मृत्यूलोकाचे भय, पाप आणि मोहापासून तुम्हाला कोणीही वाचू शकणार नाही. इतका मोठा भ्रम, इतका मोठा मोह कोणाच्याही ताब्यात नाही. केवळ माझी कृपाच तुम्हाला यातून वाचू शकते. शुकदेव जी राजा परीक्षाला सांगतात, हे राजा, जरी भगवान ऋषभदेवांचे पुत्र अत्यंत ज्ञानवान आणि दिव्य स्वभावाचे होते, खरं तर ते स्वतः भगवंताचेच अंश आणि भगवत्कार स्थितीला प्राप्त महापुरुष होते, तरीही जगाला शिकवण देण्यासाठी, लोकांना दिशा दाखवण्यासाठी भगवान ऋषभदेवांनी हा उपदेश दिला, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना समजावे की भक्ती आणि भक्त संघ किती महत्त्वाचा आहे. शुकदेवजी पुढे सांगतात की भगवान ऋषभदेवांचे 100 पुत्र होते, त्यात सर्वात मोठे महाराज भरत होते. ते परमभक्त होते. केवळ भगवंताचेच नाही तर भगवंताच्या सर्व भक्तांचेही. त्यांची सेवा करणे, त्यांचा सन्मान करणे हा त्यांचा स्वभाव होता. याच कारणामुळे त्यांच्या नावावरून भरतखंड आणि आपले भरतवर्ष नाव पडले. भगवान ऋषभदेवांनी जेव्हा पाहिले की त्यांचे मोठे पुत्र महाराज भरत आता पूर्णपणे योग्य, धर्मप्रिय आणि प्रजेची सेवा करणारे झाले आहेत, तेव्हा त्यांनी पृथ्वीचे शासन त्यांच्याकडे सोपवले. राज्याभिषेक करून त्यांना सिंहासनावर बसवले आणि म्हणाले, पुत्रा, आता ही पृथ्वी तुला सांभाळायची आहे. तू माझा प्रतिनिधी आहेस. प्रजेचे रक्षण, धर्माची स्थापना आणि न्यायाचे पालन ही सर्व तुझी जबाबदारी आहे. राज्य सोपवल्यानंतर ऋषभदेवांचे मन वैराग्याकडे वळले. त्यांनी निश्चय केला की आता ते जगाच्या कामातून पूर्णपणे बाजूला होऊन केवळ आत्मा आणि परमात्म्यात लीन राहतील. हळूहळू त्यांनी सर्व काही त्यागले. राजसी वस्त्रे, दागिने, सन्मान सर्व सोडून दिले. मग एक दिवस त्यांनी वस्त्रांचाही त्याग केला आणि दिगंबर अवस्था स्वीकारली. म्हणजेच अशी अवस्था ज्यात कोणत्याही बाह्य गोष्टीची ओढ शिल्लक राहत नाही.
त्यांचे केस मोकळे आणि विखुरलेले होते. वेश असा होता जणू जगाशी काही देणे घेणेच नाही. ते पूर्ण मौनात गेले. ना कोणाशी बोलणे, ना भागवत चर्चा, ना जगाच्या गप्पा. पूर्णपणे अवधूत झाले. म्हणजे जो केवळ आत्म्यात स्थित असतो आणि बाहेरील जगाशी पूर्णपणे अलिप्त असतो. त्यांनी अग्निहोत्र, यज्ञ, सर्व कर्मकांड संपवली, कारण आता ते पूर्ण संन्यासात प्रवेशले होते. शरीर केवळ एक साधन होते, ज्याचा वापर करत ते आत्म्याची यात्रा करत होते. मग ते ब्रह्मवर्त देशातून बाहेर पडले. काहीही न बोलता, कोणालाही न सांगता, बस मौन, पूर्ण मौन. त्यांची अवस्था अशी वाटायची जणू एखादा जड पुरुष, आंधळा बहिरा माणूस, मुकावेडा किंवा पिशाच्यासारखा फिरणारा संन्यासी. आतून ते पूर्ण देवस्वरूप होते, पण बाहेरून असा वेश ठेवला होता की कोणीही त्यांचे दिव्य रूप ओळखू शकणार नाही. ते गावातून, शहरातून, शेतातून, जंगलातून, डोंगरातून जात होते. ज्या दिशेला पाऊल पडेल तिकडे ते चालत राहायचे. थांबण्याची काळजी नाही, खाण्याची काळजी नाही. आत्म्यात स्थिर, संसारापासून दूर. लोक त्यांना ओळखू शकले नाहीत. त्यांच्यासाठी ते केवळ एक वेडा विचित्र माणूस होते. जसा हत्ती रस्त्यावरून चालत असताना माशा त्याला त्रास देतात, पण हत्ती त्याची पर्वा करत नाही, तसेच ऋषभदेव पुढे चालत राहिले. कधी कोणी त्यांच्यावर वीट फेकायचे, कधी कोणी शिव्या द्यायचे, कधी मुले दगड मारायची, कधी कोणी त्यांची चेष्टा करायचे, पण ऋषभदेवांवर याचा काहीही परिणाम होत नव्हता. ते मौन होते. मनाने, वाणीने, दृष्टीने सर्व प्रकारे संसारापासून अलिप्त. ते अविनाशी आत्मध्यानात मग्न असायचे आणि अज्ञानी लोकांची प्रत्येक मूर्ख हालचाली त्यांच्यासाठी केवळ वाऱ्याच्या झुळकीसारखी होती. भगवान ऋषभदेव जेव्हा आपल्या संन्यासाच्या जीवनात वावरत होते तेव्हा लोक त्यांना ओळखू शकत नव्हते. ते एकटे जंगले, नद्यांचे किनारे आणि गावातून फिरत. भगवंतांनी त्याला केवळ जीवनाची परीक्षा आणि परिपक्वतेची संधी मानले. जसे एखादे आई-वडील आपल्या मुलाला परिपक्व करण्यासाठी कधीकधी कठीण शिक्षण देतात, तसेच भगवंतांनी या कठीण परिस्थितीतून स्वतःला घडवले. भगवान ऋषभदेव या सर्व गोष्टीकडे लक्ष देत नसत. ते म्हणायचे, हे सर्व भ्रम आहे, हे सर्व खोटे आहे, हे शरीर माझे नाही, हे सर्व जग केवळ एका स्वप्नासारखे आहे. जे काही घडते, मरणे, शिव्या देणे, अपमान करणे, हे सर्व सत्य आहे. म्हणून यामुळे माझे मन विचलित होत नाही. मी हे समजतो की हे सर्व केवळ भ्रम आहे, हे केवळ लोक आणि घटना आहेत, पण माझा वास्तविक आत्मा यापासून वेगळा आहे. मी शांतीमध्ये आहे. म्हणून धूळ फेकणे, मारणे, शिव्या देणे हे सर्व मला घालवू शकत नाही. मी फक्त हे जाणतो की हे सर्व खोटे आहे. एके दिवशी भगवानदासजीने पाहिले की भगवान ऋषभदेवांनी आपल्या हातात कमंडलू धरले आहे. त्यांच्या मनात विचार आला, हे राधारमणजी, जर हे खरोखरच सिद्ध महापुरुष असतील आणि सत्य स्थितीत असतील तर त्यांनी आमच्या कमंडलूला उघडावे आणि त्यात ठेवलेली कुलिया म्हणजे प्रसाद स्वीकारावी. भगवानदासजींच्या मनात कोणतीही शंका नव्हती, पण बाहेरचे लोक म्हणायचे, नाही, हे वेडे आहेत, सिद्ध पुरुष नाहीत. त्यामुळे थोडी सतर्कता होती. तिथे एक झाड आणि ओटा होता, जो आधी रस्ता बांधताना काढून टाकला होता. त्या ओठ्यावर भगवान ऋषभदेव बसले होते. जसे भगवान दासजी जवळ गेले तेव्हा ऋषभदेवांनी दिगंबर अवस्थेत अगदी सहजपणे त्यांच्या गळ्यात हात घातला. मग बंगाली भाषेत काहीतरी बोलले. भगवान दासजींना बंगाली येत नव्हती, त्यामुळे शब्द समजले नाहीत. पण त्यांनी पाहिले की भगवंतांनी कमंडळू हळूहळू उघडला, कुलिया काढली, त्यात ठेवली आणि झाकण लावून दिले. त्यावेळी भगवानदासजींनी त्यांच्यासमोर साष्टांग दंडवत घातला. कोणाकडूनही पुराव्याची गरज नव्हती, कारण सिद्ध महापुरुषांचे रूप आणि वागणे हाच स्वतः पुरावा होता. राधारमणजींनाही हे जाणवले की हे खरोखरच सिद्ध अवधूत महापुरुष आहेत. पाऊस पडत होता, थंडी होती, पण त्यांच्या दिगंबर वेशावर, फाटलेल्या कपड्यांवर, विखुरलेल्या केसांवर किंवा हवामानाचा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नव्हता. काही कुत्रेही जवळ झोपले होते, पण त्यांनी अत्यंत शांती आणि स्थिरतेने सर्व काही सहन केले. काही दिवसापर्यंत भगवानदासजींनी हेच अनुभवले की असे महापुरुष कोणत्याही भौतिक बडेजावाशिवाय आपला दिव्य स्वरूपात आणि सिद्ध अवस्थेत राहू शकतात. यानंतर भगवान ऋषभदेवांनी अजगर वृत्ती धारण केली आणि त्यांचे ध्यान आणि अनुभव आणखीनच सखोल झाले. मित्रांनो, या अद्भुत कथेतून मिळालेली शिकवण आपल्या जीवनात आणा. जर तुम्हाला ही प्रेरणा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या ज्ञान आणि शक्तीच्या प्रवासात आमच्यासोबत राहा. धन्यवाद.